नमस्कार मंडळी, तर सकाळच्या वाजले 6:45. तर आज लवकरच उठलोय कालच्यापेक्षा आणि व्हिडिओ पण अपलोड जाऊक नाही, रात्रभर लागलेलं आहे पण जाऊकच नाही. 8 वाजता आता येऊ काही व्हिडिओ. तर आता वाजले 7, टेन्शन येईल. तर जाते बघते परड्यात रेंज येते इथे, तिथे घराकडे रेंज येणार नाही बरोबर. तर परड्यात जाते, परड्यात जाऊनच अपलोड करू गं. तर जाते, मम्मीसुद्धा गेली कामाक, आता 7 वाजता जाताना, म्हणजे 7 वाजता ST येता, मी जाता. तर चला जाऊया. तर मंडळी आता मी इले परड्यात त्या खुर्चीवर बसले, पण इतकी थंडी आहे ना, मला बोला का नाही सर, थंडी लय वाईट असा. सकाळी उठायची ह्या नाही, म्हणजे उठणंच नाही, थंडी पण असतं आणि काय कामच नसतं ना, त्यामुळे उठणंच नाही. मुद्दामच 10-11 वाजता उठते मुद्दामच. तर आजच बाहेर उठले, व्हिडिओ पण अपलोड जाऊ नाही ना, म्हणून उठायचा लागला. तर नाही, उद्यापासून नाही, उद्यापासून 10-11 वाजता फिक्स. थंडी लागतं आणि पाय दुखता ना थंडीमुळे, त्याच्यामुळे न उठलेला बरा असतं. तर बघूया आता हे सर किती स्पीड गावता व्हिडिओ अपलोड. व्हिडिओ लवकर अपलोड झालं तर परत जाऊन झोपतलं आहे, मग बघूया उठायचा. मंडळी बघू शकता 8 तर वाजले पण व्हिडिओ का अपलोड जाऊ नाही, तर त्यावर राहून दे आता, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. तर आता झोपते मस्तपैकी 11 वाजता, तर संध्याकाळी व्हिडिओ अपलोड जायत, बघूया काय आता. मंडळी उठलंय तो डायरेक्ट पहिलं व्हिडिओ अपलोड करूसाठी येईल. तर बघू शकता व्हिडिओ अपलोड करूसाठी मी काय काय करतोय. जांभळ्यात नेटवर्क नाही आहे ना, त्याच्यामुळे तितके ह्या होता. आता मी येईल ग्रामपंचायत जवळ, सर पण असा बसायचा असा तिथे बसले. पाटकडे बघू शकतात रवळनाथ मंदिर हा, आणि बघू शकतात या ग्रामपंचायत सर. आणि ह्या असं गार्डन कसं आहे टाईप, आणि या बसाचा सर केलं नाही, तिथं बसले मी. व्हिडिओ अपलोड करणं म्हणजे स्ट्रगल झाला आता माझ्यासाठी. बघूया आता हिसर जरा असं नेटवर्क, बघूया जात आहे. तर मंडळी फायनली 1.5 तासान म्हणजे 11:30 वाजता गेले, 1 वाजता व्हिडिओ अपलोड झाला. इतक्या स्लो नेट हा नाही सर, काय सांगू. आणि आज नेटवर्क इतक्या ह्या कसा काय काय माहीत नाही, पाऊस पण नाही आज, वातावरण वेगळाच झाला. बघू शकतात पाऊस नाही पण वारो भरभरून हा, वारो खूप असा. चला तर आता जाते घरात, जे ते भूक लागली. तर मंडळी आता जे येतंय
आणि हे बुट्टी दे हे आतमधली बुट्टी दे.
नेटवर्कने सगळं घाण केलं. बघू शकतात हात दुख देता.
मी खाणार तो आमटी बाळा परे.
परे इकडे.
चला जेते मोबाईलात व्हिडिओ बघितले काही मस्तपैकी जेवलंय आणि आता मस्तपैकी झोपतोय व्हायचं आणि मस्तपैकी 4-5 वाजता उठायचं. बघू शकतात परी परी काहीतरी बोल <laughs> ना, असं बोलणार नाही पण पाठकडे न म्हणजे व्हिडिओ बंद करताय आणि काय ना काय असं टवाळगिरी बोलताच. तर तारा पाच तुला झोपतोय मस्तपैकी आणि डायरेक्ट 4-5 वाजता उठते आणि तुमका भेटते. बाय.
काय काय कुठे
वर घेऊ
दगड बरा पाहिजे रे.
काय करले ते?
तेच नाही हे करत नाही.
आम्हाला पोळी का दिस नाही?
तू खाते.
आम्हाला सांगितलं ना भाकरी खाणार तरच पोळी तुम्हाला. अरे घेऊ. फायनली झोपान मस्तपैकी 4 वाजले. आता उठलंय, 2 तास मस्तपैकी झोप काढलंय. आणि बाहेर बघू शकता अजिबात पाऊस नाही. आज तर ऊन पडला, आज तर ऊन पडला म्हणजे येता जाता ऊन. आणि तो बघू शकता दीपक तिथं रे पाकाडी बांधतात आणि ह्यो इसरू बनवून काय करतात देवदाने. चला तर मी हड्ड्यावर जाऊन बसाया. तर हे बघू शकतात ह्यो असा माझा हड्डो. तर मी आता इसर बसतले. काहीतरी येडचाळी करताय. तर आता आलेले लाईट बघू शकता.
ना
चपाती मग
नको म्हटलं तिने. सुका भात नाही बोलावलं पहिला.
त्याला नव्हे, त्याला सांगवलं.
कोणा मधूर तिने माझ नको म्हणून हे म्हणजे सुका भात.
हे दे.
मग हे आमच्या हे
चपाती रोल करायची, चहात बुडवायची अशी आणि मस्तपैकी अशी खायची.
टापे की गप भावान माशांना ना.
हिरवं. जरा घेऊन ये आणि ते हे करा.
आपल्याला काय साफ करायला साफ करायला
बघून येऊ ग. मम्मी माझ्या चार्ज लावून दे.
साप नाही आणते.
मम्मी माझ्या चार्ज लावून दे, मी बघून येतो.
या आपण तसलं काय. इकडे ये. याच्या पप्पा आहे त्याला. इकडे आहे बरे, सांगतोय तुला. बस इथे.
नऊ बाला नऊ.
इथे बस पाटा. बस की लवकर. हा बघ सांगतो तरी आई. चल इथे बस.
मम्मी
इथे बस, इथे बस, इथे बस, या लवकर.
आता शोंगाली
बस इथे.
शोंगाली म्हणून काय
हे बघ पप्पाकडनं आता शाळेचा ड्रेस घ्यायचं. हाऊस नवीन शाळा शिवायचं.
चप्पल.
चप्पल.
मी नाही घेणार.
खरंच आहे.
मी मोठी मोठी छत्री घेणार
आणि छत्री घे, बॅग घे, नवीन शाळेचा ड्रेस घे.
छत्री मग वारा नाही लागत.
हं?
आणि खिशाचं
आणि असं पट्टा बिट्टा घ्यायचा केसांचा, शाळेत घालून जाऊ पाहिजे.
पावडर टिकली.
हा 2-3 हजारच फाडायचा पप्पा.
मी पावल तिकडे घेणार. आमच्याला की का त्याच्या माहीत
आत्ता घे, पप्पा रड जायचं, पप्पा रडायचं, मला पाहिजे म्हणजे पाहिजेच म्हणायचं.
तर जाणार म्हणे शाळेत.
बघ्या तरी देताय काय हे घे, पप्पाकडे मागणं नाही.
कुठे जाणार?
हो, माझ्याकडे आरड रडतोय. मी कामाला जातो ना रोज.
मम्मी मी म्हणते त्याला की लई पावल घे.
मोठी झाली कोणी नाही पावडर. मोठी स्वप्न.
नाही.
हाय म्हटलं चांगला तर पाहिजे दे म्हणून. खाल्ल्या तरी तेवढा बा आणि पुसून घाल्या पुसून.
आत्ता खाल्यान परत.
हा त्याच्याबरोबर खरं पुसून घाला का नाही रे?
आत्ता खाल्यान नाही का? आत्ता पुसून खाल्या नाही का?
ताटच शीत बी दिसून असं घाल्या तिने मगाशी.
आत्ता खाल्यान हे वाढ म्हणलं, मग वाढलं. मग परत आणि भात खपला तेव्हा.
मगाशी विचारलो भात वाढू काय.
तरी हागून आला ते आणि आता जेवण झालं. ठेवते ते हळू.
आणि आणणार मी.
वास यायला सेंटचा. थांब. सेंटचा वास.
अरे ओय ओय बारक्यो, टेणा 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 बारक्या हो पोरग्यो, अरे काय केले
भांड्यात पाणी होत आणि
बघ चुलीतला होता काय होते उलट बाबांना लावलेल्या
तसेच ते. नऊ बाला नऊ बाला नऊ.
बारक्या.
चहा पिते, चहा पी.
काले मध्या
चहा पितो.
मध्या पिझ्झा.
तू नाही पाहिजे.
रानातली हे या काय बाय बरं काय की बाय.
तुम्हाला माहित बा, आम्हाला काय माहित नाही.
नाही.
म्हणून मी ठेवलं ते.
शृंगार आहे तो बरोबर आहे, कारण असा नसता आणि बी पांढरा नाही नाही पांढरा रानटी बाबा
लय आहे म्हणलं मग मामी घेऊन जाऊ घराकडे आला घेऊन. म्हटलं मग
हे आहे बाय त्याच्याकडे दिसतंय, कारण हे बी बुळबुळीत, हे कर पांढरं दिसतंय बघ आंब्यासारखं हे.
नाही कळणार तर बाबाच दाखव.
नको याला काय बी खाऊ नये नसल्या गती.
नसल्या गती नाही त्याने आंबे म्हणून आणले दाखवू.
असं नाही तुम्हाला म्हणलं काय की नाही.
नाही आणायचं ना पांढरा खडा सफेद असतात ते.
त्याच माहित तर ती आंबी
मी ठेवलं बाई, मला काय माहित नाही म्हटलं.
मग कुठले ते देत रे.
दे तरी. अरे तुम्ही हे ठेवता आठवण तुम्हाला पिशव्या ठेवून नाही का?
सगळं ठेवतात, सगळं ध्यान म्हणा, एकच धंदा ना आठवण ठेवून 100 धंदे आहेत माझे. कुठल्या पण ते दिस माळ परत
काय करते सा?
फोन करणार
काय करते सा?
काजू काजू गाडी.
तू दोनदा तिकडे ठेवते.
दिसतो कशा भेटवली सा?
माहिती ना गोट्या कुठचे देत्या गोट्या उकडचे उकडचे.
काय हां.
अच्छा आधी कना आधी कलर माझी गागल.
अर्ध घे की. ते लुटू शेत गपरा
आमच्या पोराच्या डोळ्या चिड घालते.
येऊन झाली काय डोळ्यात उडायला लागले. बसता की आता पाणी तर आगलंच वाटणी झाली. कारली साजरी लांब होती दरवाजाने खाली. अरे आता घे
तर मंडळी आता वाजले असत रात्रीचे 9. तर मस्तपैकी आम्ही जैतू बघू शकता जैता त्या
हे पाणी घे की बस.
कोण थंड कुणा गरम कुणा.
बारक्याकडे ह्याकडे परी, तिकडे मम्मी आ मामी आमका जेवक वाढता.
हे दीदी धर.
तर मस्तपैकी जैतू. तर मंडळी आता मस्तपैकी जेवलो आणि आता मस्तपैकी व्हिडिओ एडिट करायचो, अपलोडला टाकायचं आणि झोपून जायचा. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन येत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.